आपण पाहत आहात News Shahi Network.
दैव बलवत्तर म्हणून मोठी हानी टळली. राधानगरी तालुक्यातील तुरंबे येथील घटना. राधानगरी तालुक्यातील तुरंबे येथे ओमनी गाडीत घरगुती गॅस भरताना लागलेल्या आगीत ओमनी गाडी शेजारी राहते घर जळून खाक. यामध्ये शिवाजी राजाराम घाटगे हा गाडी मालक जखमी झाला आहे. भर वस्तीत ही आग लागली होती. मात्र दैव बलवत्तर म्हणून सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. या घटनेची नोंद अद्याप राधानगरी पोलिसात झालेली नाही. राधानगरी तालुक्यातील तुरंबे येथील शिवाजी राजाराम घाटगे हे शे घराशेजारी त्यांच्या ओमनी कारमध्ये घरगुती गॅस भरत होते. यावेळी अचानक गाडीने पेट घेतला. यामध्ये गाडी जळून खाक झाली. तर शेजारील शहाजी दामोदर खराडे यांच्या घरालाही आग लागली. यामध्ये त्यांचे मोठे नुकसान झाले आहे. ही घटना मंगळवारी घडली आहे. भर वस्तीत लागलेल्या आगीनं बघता बघता रौद्र रूप धारण केले होते. तर आगीचे लोंढे आकाशात होते. शेजारील घरातील वीज वाहिन्याही जळून खाक झाल्या आहेत. भर वस्तीत ही घटना घडली. मात्र दैव बलवत्तर म्हणून यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. या घटनेची नोंद मात्र साधारण पोलिसात अद्याप झालेली नाही. घरगुती गॅस प्रवासी गाडीत भरून जीवघेणी प्रवासी वाहतूक सुरू आहे. ती थांबणे अत्यंत गरजेचे आहे. न्यूज शाहीसाठी कार्यकारी संपादक स्वप्नील कांबळे.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
सावंतवाडी वन्यजीव विभागाने कोणत्याही प्रकारची सूचना किंवा निवेदन न देता रेस्क्यू केलेली माकडे हस्ते दाजीपूर उलवन परिसरात सोडले आहेत.
आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
त्यांचा नागरिकांना त्रास होत आहे.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने.
याबाबत वरिष्ठांशी पत्रव्यवहार करून त्या माकडांना
गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
अन्यत्र हलवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची ग्वाही वनक्षेत्रपाल अजित माळी.